ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
महाराष्ट्र कॅबिनेटमध्ये ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांची वर्णी लागली आहे. राजभवनात आज झालेल्या छोटेखानी समारंभात त्यांना राज्यपाल CP Radhakrishnan यांनी मंत्रिपदाची शपथ दिली. 5 महिन्यांपूर्वी महायुतीचे सरकार बहुमताने निवडून आल्यावरही भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं नव्हतं. त्यामुळे ते नाराज होते. त्यांनी ही नाराजी अनेकदा बोलून दाखवली. आता त्यांची ही नाराजी दूर करण्यात आली आहे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर ओबीसी गणित घट्ट करण्यासाठी की त्यांची नाराजी दूर करण्यासाठी ही खेळी खेळण्यात आली, याविषयी चर्चा सुरू झाली आहे. ही राजनीती किती यशस्वी होईल हे आता समोर येईल. आपण पाहत आहात तिचा जागर न्यूज. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महायुतीचे सरकार सत्तेवर आले तेव्हा 33 कॅबिनेट आणि 6 राज्यमंत्र्यांनी शपथ घेतली होती. त्यात मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांचा समावेश होता. मंत्रिमंडळात एकूण 42 जण होते. कॅबिनेटमध्ये 43 मंत्री शपथ घेऊ शकतात, पण एक जागा रिक्त ठेवण्यात आली होती. फडणवीस यांच्या सरकारमध्ये भाजपाचे 19, शिवसेनेचे 11 आणि राष्ट्रवादीचे 9 मंत्री सहभागी झाले होते. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर एक मंत्रीपद रिक्त झालं. त्यानंतर आता भुजबळांची त्या पदावर वर्णी लागली आहे. या माध्यमातून ओबीसी समाजाला जवळ करण्याचा प्रयत्न होत आहे. छगन भुजबळ हे राज्याच्या कॅबिनेटमध्ये आजपासून सहभागी झाले. त्यांना अन्नधान्य पुरवठा खात्याचा भार सोपवण्यात आला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाने महाराष्ट्र ढवळून निघाला होता. पुढे धनंजय मुंडे यांनी आरोग्याचे कारण पुढे करत मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. मुंडे यांचे पद रिक्त झाल्यावर त्या खात्याची जबाबदारी आता भुजबळ यांच्या खांद्यावर येऊन पडली आहे. काही वर्षांपूर्वी ते शरद पवार यांना सोडून अजित पवार यांच्या सोबत उभे ठाकले होते. डिसेंबर 2024 मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विस्तारात त्यांना स्थान देण्यात आलं नाही, त्यावेळी त्यांनी नाराजी व्यक्त केली. आता 5 महिन्यांनंतर त्यांना मंत्रिमंडळात संधी देण्यात येत आहे. मंत्रिमंडळात त्यावेळी वर्णी न लागल्याने भुजबळ नाराज झाले होते. मनोज जरांगे यांनी नोकऱ्यांमध्ये आणि शिक्षणात मराठा समाजाला आरक्षणाची मागणी केली, त्याला विरोध केला म्हणूनच आपल्याला कॅबिनेटच्या बाहेर ठेवल्याचा आरोप भुजबळांनी केला होता. लोकशाहीत प्रत्येकाला विचार मांडण्याचा अधिकार असल्याचे ते म्हणाले होते. मंत्रिपद येते आणि जाते, पण मला कुणी संपवू शकत नाही असं ते म्हणाले होते. त्यांनी अजित पवारांकडे त्यांची नाराजी व्यक्त केली होती.
छगन भुजबळ यांची नाराजी परवडणारी नाही हे लक्षात येत होते, त्यामुळे एक ओबीसी चेहरा हवा होता. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यामुळे भुजबळांना संधी देण्यात आली. ओबीसी राजकारणात मुंडे यांना संधी देण्यात आली होती, पण मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात त्यांचा जवळचा वाल्मिक कराड असल्याचे समोर आल्याने त्यांच्यावर दबाव होता. त्यातच त्यांनी तब्येत ठीक नसल्याचे कारण पुढं करत राजीनामा दिला. त्यानंतर छगन भुजबळ यांना संधी देण्यात आली. अजित पवार हे शरद पवार यांच्यापासून दूर गेल्यानंतर भुजबळ हे त्यांच्या पाठीशी उभे ठाकले होते. एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये छगन भुजबळ हे हेवीवेट मंत्री होते, तर फडणवीस सरकारमध्ये त्यांना मंत्रिपद देण्यात आलं नव्हतं. त्यामुळे भुजबळ हे नाराज होते. आता ही नाराजी दूर करण्यात आली आहे. आज त्यांनी राजभवनात मंत्रिपदाची शपथ घेतली. ज्याचा शेवट चांगला ते सर्व चांगलं अशी प्रतिक्रिया भुजबळांनी दिली आहे. तर ओबीसी समाजाला जवळ करण्यासाठी ही खेळी खेळण्यात आल्याचं राजकारणात बोललं जात आहे.